ज्यांचे मुलं बाहेरच्या देशामध्ये आहे आणि आई किंवा वडील एकटेच इथे राहत आहेत आणि ती सिक्युरिटी राहिलेली नाही, तर अशी मुलं स्वतः आम्हाला सांगतात की आमच्या आईला किंवा वडिलांसाठी एखादा पार्टनर शोधा.
याच्यामध्ये पुढे त्यांचं आयुष्य कसं जातं याचं काही नंतर काही तिथे पण पुढे काही डिवोर्स पर्यंत काही गोष्टी होतात.
महिला जिवंत राहिली तर ती घरात ऍडजस्ट होते, घरात काहीतरी घरकाम करते वगैरे, पण पुरुष जर जिवंत राहिला त्याचा हाल कुत्रा खात नाही.
अशा प्रकारची जी जोडपी तुमच्याकडे येतात त्यांचं पुढचं आयुष्य कसं जातं, समाज स्वीकारतो का त्यांना?
पुरुषांच्या अपेक्षा असतात की सुंदर पाहिजे, हो या वयात पण, या वयात पण.
या वयातही? अरे
नंतर मला स्वयंपाक छान करून खायला घाला पाहिजे, प्रेझेंटेबल पाहिजे, मी मोठ्या लोकांमध्ये फिरतो, कुठे मी सहलीला जातो तर ती अशी प्रेझेंटेबल पाहिजे.
अच्छा.
बायकांच्या बाबतीत तर बघितलं की त्या बाईचं आता उत्पन्न झिरो आहे, पण ती विचार करते की मला किमान 50,000 उत्पन्न असलेला माणूस पाहिजे. मी आता पण आयुष्यभर रांदावाडा उष्टीकाडा सगळं केलं, मी आता स्वयंपाकघरात अजिबात जाणार नाही. काही जातींमध्ये तर विरोध खूपच जास्त आहे, म्हणजे तलवारीने त्या बाईला कापून टाकू इथपर्यंत म्हणणारी सुद्धा लोक आहेत.
नमस्कार, आमच्या Knowledge kattaयावरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. एकीकडे समाजामध्ये घटस्फोटांचं प्रमाण वाढत आहे तर दुसरीकडे एकटे पडणाऱ्या ज्येष्ठांचं प्रमाणही लक्षणीय आहे. अशा वेळी आयुष्याच्या सेकंड इनिंगमध्ये एकट्या पडलेल्या ज्येष्ठांना आपल्या जोडीदाराचा विरह सहन होत नाहीये. एकटं जगणं हे किती कठीण आहे या यातनेमधून हे ज्येष्ठ जात आहेत आणि अशा ज्येष्ठांसाठी काम करत आहे Madhav Damle foundation. आज आमच्या स्टुडिओमध्ये Madhav Damle foundationचे संस्थापक माधव दामले आज आपल्याबरोबर आहेत आणि आपण आज त्यांच्याशी याच विषयावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार दामले सर, आमच्या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. एकट्या पडलेल्या ज्येष्ठांना तुम्ही साथीदार शोधून देण्याचं काम करत आहे, त्यांच्यासाठी योग्य साथीदार कसा असावा यासाठी तुम्ही काही सूची देखील बनवलेल्या आहेत, काय सांगाल याबद्दल?
सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात जी आवश्यकता लोकांची एवढ्यासाठी आहे की आम्ही जे काम करतो ते थोडं हायर मिडियम क्लाससाठी काम करतो, कारण लग्न ही संकल्पना अजूनही ज्येष्ठांमध्ये असो किंवा तरुणांमध्ये असो आहे. त्यामुळे अजूनही महिला ह्या घरकाम करतील आणि पुरुष हा पैसा आणतील ही संकल्पना अजूनही तशीच आहे. त्यामुळे मग अफोर्डेबल कंडिशनमध्ये कोण आहे, तर रिटायर झाल्यानंतर पण ज्याचं उत्पन्न साधारण 30 ते 35 हजार रुपये आहे अशी लोकच ह्यामध्ये भाग घेऊ शकतात. हा एक पहिला त्यातला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, लिव्ह इनमध्ये एक दुसरा प्रकार असा बघितला की महिला ह्या साधारण 30% महिला ह्या म्हणजे त्यांना स्वतःचा आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत अशा, कारण त्या नोकरी करणाऱ्या होत्या किंवा त्याचा बँक बॅलन्स आहे वगैरे. पण 70% महिला ह्या हाऊसवाईफ्स आहेत, त्यामुळे त्यांना स्वतःचं फ्रीडम किंवा फायनान्शियल फ्रीडम किंवा कुठलाच फ्रीडम नाही आहे. तर अशा महिला सहसा या जास्त का फार वळत नाहीत. परंतु करोनाच्या नंतर आम्हाला असा अनुभव आला की ज्यांचे मुलं बाहेरच्या देशामध्ये आहेत आणि आई किंवा वडील एकटेच इथे राहत आहेत आणि ती सिक्युरिटी राहिलेली नाही, तर अशी मुलं स्वतः आम्हाला सांगतात की आमच्या आईला किंवा वडिलांसाठी एखादा पार्टनर शोधा, कारण त्यांचं पुढचं आयुष्य चांगलं जाईल.
कुठेतरी बॅक ऑफ the mind त्यांना असं असतं की बाबा सेफ्टी पार्ट ऑफ व्ह्यू हे कसं काय करता येईल. कारण एक जनरल आपण जर आत्ता बघितलं की ॲव्हरेज बघितलं तर ॲव्हरेज मध्यमवर्गीयाचं आयुष्य हे 80 वर्षापर्यंत आहे. म्हणजे साधारण 60ला तो माणूस जर ज्येष्ठत्वाकडे आला, आम्ही तर 50च धरतो, तर साधारण 20 वर्ष एकटं राहणं हे अतिशय मुश्किल आहे.
म्हणजे आजच्या काळामध्ये, कारण पूर्वीच्या काळी आपण बघितलं की म्हणजे आपले आजी आजोबा वगैरे असतील तर ते एकटे जरी राहिले, म्हणजे एखादा पार्टनर गेला तर दुसरा माघारी जगायचा, एकटे आयुष्य काढायचं.
नाही, त्याचं कारण असं होतं की एकत्र फॅमिली हा पूर्वीच्या काळामध्ये होता की कोणतरी घरातला एकटा झालेला ज्येष्ठ सुद्धा ॲडजस्ट व्हायचा.
आता ते शक्य होत नाहीये का?
आत्ता जर तुम्ही पुणा मुंबई बघितलं आणि फ्लॅट सिस्टीममध्ये बघितलं तर एकटा ॲडजस्ट होणं अतिशय मुश्किल आहे.
हो, विभक्त.
त्यातल्या त्यात आम्ही जो स्टडी केला किंवा आम्ही जे 10 वर्षाचा अनुभव आहे त्याच्यातनं जर महिला जिवंत राहिली तर ती घरात ॲडजस्ट होते, घरात काहीतरी घरकाम करते वगैरे, पण पुरुष जर जिवंत राहिला त्याचा हाल कुत्रा खात नाही. म्हणजे माझ्याकडे असं एक उदाहरण मी बघितलं पुण्यामध्येच की सुनेनी सांगितलं की नवरा बाहेर गेल्यानंतर मला परपुरुष घरात नको. मग अशा वेळेला नवरा जेव्हा बाहेर जायचा तेव्हा त्या सासऱ्याला पण डबा करून द्यायचे. सासरा डबा घेऊन कुठे सारसबागेत बस, कुठे दिवसभर टाइमपास करायचा आणि संध्याकाळी नवरा घरी येईल तेव्हा घरी यायचा. अशी परिस्थिती पुरुषांमध्ये होते. याचं कारण मेनली फायनान्शियल त्याची कंडिशन व्यवस्थित नसते. इथं जिथं फायनान्शियल कंडिशन व्यवस्थित आहे तिथं हा प्रॉब्लेम येत नाही. आत्तापर्यंत आम्ही ज्या 92 जोड्या जमवल्या त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही ही गोष्ट बघितली की तो माणूस खरंच अफोर्डेबल कंडिशनमध्ये आहे का, नसेल तर खरं आम्हाला वाईट वाटतं, पण आम्ही नाही काय करू शकत, कारण शेवटी फायनान्शियली आपण मदत नाही करू शकत, हा प्रॉब्लेम आहे.
मदत करू शकतो. पण मग अशा प्रकारची जी जोडपी तुमच्याकडे येतात असं आहे, त्यांचं पुढचं आयुष्य कसं जातं? समाज स्वीकारतो का त्यांना?
आता ह्याच्यामध्ये परत
कारण अजूनही आपल्याकडे म्हणजे एवढ्या प्रमाणावरती इतकं असं काही इतकं म्हणजे ब्रॉड थिंकिंग अजूनही आलेलं नाहीये.
बरोबर आहे. याचं कारण असं आहे की आता आम्ही जे काम करतोय ते पुणा आणि मुंबई इथेच करतोय. अजून आम्ही मोठ्या मेट्रोपॉलिटन शहरामध्ये, अजून तुम्ही जर बाहेर गेलात, म्हणजे मला एका ठिकाणी सांगलीला एका ज्येष्ठ नागरिक संघामध्ये भाषणासाठी बोलवलं होतं, तर तिथे तर इतका तीव्र विरोध झाला मला या सगळ्या गोष्टीला.
शहरांमध्ये.
म्हणजे सहज बोलता बोलता मी एक उदाहरण दिलं की राधाकृष्ण हे लिव्हिनचं खूप चांगलं उदाहरण आहे आणि महात्मा गांधीजींनी पण तसं म्हटलेलं आहे. तर एक बाई इतकी चिडली माझ्यावर उठवली, ते म्हटलं जो तो उठतो तो हल्ली सनातन धर्मावरती अटॅक करतो, काय वाटेल तसं बोलतो, तुम्हाला काय अक्कल आहे का वगैरे. म्हटलं सॉरी माझी चूक, काय झालं? तर तिने मला सांगितलं की जेव्हा राधा 16 वर्षाची होती तेव्हा कृष्ण 7 वर्षाचा होता. म्हटलं असेल, मला त्या पुराणात पडायचं नाहीये, पण कॅलेंडरवर जी राधाकृष्ण असते ती मात्र एका वयातली असते, म्हणून तो विषय मी थांबवला.
ती जोडी.
तर इतका तीव्र विरोध आहे.
अगदी बरोबर.
काही जातींमध्ये तर विरोध खूपच जास्त आहे, म्हणजे तलवारीने त्या बाईला कापून टाकू इथपर्यंत म्हणणारी सुद्धा लोक आहेत, परंतु पुणा मुंबईमध्ये याला ॲक्सेप्टन्स आहे.
दुसरी गोष्ट, ज्यांची मुलं बाहेरच्या देशात गेलेली आहेत त्यांनी थोडं बाहेरचं जग बघितलेलं आहे, ती लोकं त्यांना वाटतं की आपल्या वडिलांनी किंवा आईने एकटं कसं जगावं, तर त्यांना कोणीतरी कंपॅनियन पाहिजे आणि मग ती लोकं ॲक्सेप्ट करतात. हा अजून खूप मोठा फरक आहे. म्हणजे जातवाईज पण फरक आहे, कुठल्या शहरात राहता ह्याबद्दलही फरक आहे, हे असं होतं. पण आता नागपूरकडनं किंवा औरंगाबादकडनं सुद्धा आम्हाला चांगल्यापैकी लोकांचं विचारणं व्हायला लागलेलं आहे.
नाही, नक्की चांगला उपक्रम आहे तुमचा. पण हे सगळं म्हणजे जेव्हा ज्यावेळी म्हणजे बऱ्यापैकी रिटायर झालेल्या व्यक्ती यामध्ये आहेत असं, तर अशा वेळी आर्थिक गोष्टी पण ह्याच्यामध्ये येतात. असं आहे. समजा एखादी म्हणजे महिला एकटी असेल आणि एखादा पुरुष पण एकटा असेल, दोघांना एकत्र राहायचं का लग्न करायचं असेल वगैरे, तर त्यांच्या घरातल्या दोघांच्या घरातल्या कुटुंबांकडून आर्थिक म्हणजे संपत्ती त्यांची असेल त्याच्यावरती देखील मला वाटतं बरेच वाद होतात. कारण अशा मधल्या काळामध्ये अशा अनेक घटना झालेल्या आहेत. कारण जर आईने त्या दुसऱ्या पुरुषाशी लग्न केलं तर इस्टेटीमध्ये तो देखील एक वारस म्हणून येतो, किंवा आपल्या बाबांनी त्या दुसऱ्या स्त्रीशी लग्न केलं, ही मानसिकता त्या मुलांच्या मागे, अशी प्रकरणं तुम्ही कशी हाताळता?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्ही 3 स्टेपने लोकांना पुढे जायला सांगतो. पहिल्यांदा फ्रेंडशिप करा, दुसऱ्यांदा लिव्ह इनमध्ये राहा. लिव्ह इनमध्ये राहिल्यानंतर तुम्हाला वाटलं की 60 ते 70% आपलं जमू शकेल तर तुम्ही लग्नाचा विचार करा. ह्या 3 स्टेप आहेत. काही लोक इतकी बोल्ड आहेत की ती लिव्ह इनमध्येच राहतात. बेसिकली आपल्याकडचा कायदा इतका किचकट आहे की तुम्हाला जर डिवोर्सला जायचं तर 6 ते 7 वर्ष किमान फुकट जातात, 7-8 लाख रुपये किमान जातात, दोन्ही साईडचे वकील आणि सगळे, आणि मेंटल हॅरॅसमेंट ही खूप होते. जर 60व्या वर्षातल्या माणसाचा असं काही करायला लागलं आणि 70पर्यंत जो या ह्याच्यात गेला त्याचं आयुष्य संपतं आणि पुढचे 10 वर्ष फार मिझरेबल होतात. म्हणून आम्ही लोकांना काय सांगतो की आधी मैत्री करा, आधी कुठेतरी बाहेर भेटा, एकमेकाशी ओळख करा. कारण आम्ही रेग्युलरली दर 3 महिन्याने किंवा एक मोठं गेट टुगेदर घेतो, एक सहल काढतो, दर महिन्याने आम्ही या लोकांना भेटवतो आणि आमच्याकडे ऑफिसमध्ये लोकांना बोलवतो. आमची सिस्टीम अशी आहे की पहिल्यांदा आमच्याकडे कोणी आला की तो खरोखर सिंगल आहे की नाही ते बघतो. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा डिवोर्सी असेल तर डिवोर्सचे पेपर आहेत की नाही, जोडीदार गेला असेल तर ते पेपर्स आहेत की नाही, हे सगळं पहिले चेक करतो.
त्याची पण तुम्ही चाचपणी करता.
सेकंड आम्ही चेक करतो की आर्थिकदृष्ट्या तो सक्षम आहे की नाही. तिसरी गोष्ट आपण बघतो की त्याचं स्वतःचं सेपरेटली राहायला काही घर आहे की नाही, कारण फॅमिलीमध्ये तो ऍडजस्ट होणं म्हणजे त्या बाईला किंवा पुरुषाला ऍडजस्ट होणं शक्यच नाही आहे.
शक्य नाहीये.
त्यामुळे ते बघतो की हे 3 सेपरेशन्स आपण पहिल्यांदा बघतो आणि ते झाल्यानंतर मग त्याच्या अपेक्षा काय आहेत. तर तुम्हाला गंमत सांगायची तर पुरुषांच्या अपेक्षा असतात की सुंदर पाहिजे, स्लिम पाहिजे, हो या वयात पण.
या वयात पण? या वयातही? अरे.
नंतर मला स्वयंपाक छान करून खायला घाला पाहिजे, प्रेझेंटेबल पाहिजे, मी मोठ्या लोकांमध्ये फिरतो, मग कुठे मी सहलीला जातो तर ती अशी प्रेझेंटेबल पाहिजे, या त्यांच्या अपेक्षा असतात.
अच्छा.
त्या असताना सुद्धा तिचा खर्च त्यांनी करावा, तिचा मोठे आजारपण आले तर त्यांनी करावे, म्हणजे ही जबाबदारी घ्यायला पण ते तयार नसतात.
हो, हो, हो. ते तयार नसतात.
बायकांच्या बाबतीत तर बघितलं की त्या बाईचं आत्ता उत्पन्न 0 आहे, पण ती विचार करते मला किमान 50,000 उत्पन्न असलेला माणूस पाहिजे. मी आत्ता पण आयुष्यभर रांदावाडा उष्टी काढा सगळं केलं, मी आता स्वयंपाकघरात अजिबात जाणार नाही. त्यांनी पाहिजे आता बाई ठेवावी, तिच्याकडे मी स्वयंपाक करून घेईन, पण मी स्वतः स्वयंपाक वगैरे काही करणार नाही.
दुसरी गोष्ट, मला त्यांनी छान कुठेतरी फिरवलं पाहिजे, त्याच्यानंतर माझ्या नावावर काहीतरी फ्लॅट ठेवला पाहिजे, अमुक ह्या अशा खूप अपेक्षा आहेत की त्या अपेक्षा म्हणजे आधी आम्हाला
पहिल्या जोडीदाराकडून ज्या पूर्ण झालेल्या नाहीयेत त्या दुसऱ्या जोडीदाराकडून अपेक्षा असतात.
अपेक्षा असतात त्या.
ओके.
तर त्यामुळे मग कसं होतं की काउन्सिलिंगच्या माध्यमातून आम्हाला त्यांना सांगायला लागतं की बाबा हे असं असं आहे आणि अशा प्रकारचे तू जोडीदार बघत बसली तर तुला मिळणं शक्यच नाहीये, तर तू ह्या तुझ्या अपेक्षा थोड्या कमी कर, हे कमी कर. ते सांगितल्यानंतर मग हळूहळू त्यांना पटायला लागतं. मग सुरुवातीला आम्ही ट्रिपच्या माध्यमातून मैत्री तयार होते, त्यातल्या काही लोक म्हणतात की हे माझ्यासाठी योग्य वगैरे, मग त्यांचं पहिलं आम्ही ऑफिसमध्ये मीटिंग घेतो आणि ती झाल्यानंतर मग त्यांना योग्य वाटलं तर मग ते बाहेर भेटतात, मग सगळ्या त्यांच्या गोष्टी चालू होतात.
त्यांनी मग पुढच्या गोष्टी होतात वगैरे असं.
चालू होतात.
आतापर्यंत की तुम्ही म्हणाल की 91 जोडपी, 92 जोडपी म्हणजे त्याच्यामध्ये आहेत.
हां, 92 झाली आता, 92 जोडपी आहेत.
याच्यामध्ये पुढे त्यांचं आयुष्य कसं जातं याचं काही नंतर काही तुमच्याकडे तिथे पण पुढे काही डिवोर्स पर्यंत काही गोष्टी होतात त्या त्याच्यानंतर अजून तशी काहीच नाही.
हो, आमच्याकडे सगळ्यांचं अजून एकही केस नाही. आणि बेसिकली आम्ही स्टार्ट करतानाच आणि डिवोर्स म्हणण्यापेक्षा कसं होतं की आम्ही लिव्ह इनमध्येच बघतो की 60-70% जमतंय तरच लग्न करा. लग्न ही आमची कन्सेप्ट नाहीच आहे, कारण लग्न केल्यानंतर एक वेगळे जे अधिकार येतात त्यातनं मुलांची खूप मोठे भांडणं होतात.
बरोबर आहे.
आम्ही काय सांगतो की तुम्ही लिव्ह इनमध्ये राहा, एक तुम्ही मुलांशी बोला, मुलांचा विरोध असला तरी चालेल, कारण तुमची जर प्रॉपर्टी असेल तर मुलं काही करू शकत नाही. तुम्ही विल तयार करा आणि विलमध्ये असं म्हणा की मी जर आधी गेलो आणि माझ्या पश्चात ही बाई जिवंत राहिली तर ज्या फ्लॅटमध्ये आम्ही राहतोय तो फ्लॅटमध्ये ती मरेपर्यंत ती राहील, मेल्यानंतर हा फ्लॅट माझ्या मुलाकडे जाईल.
हां.
मी काही तिच्यासाठी जो डिपॉझिट ठेवलं असेल त्याचं व्याज जे आहे ती जगेपर्यंत तिला मिळेल, ती मेल्यानंतर माझ्या अमुक मुलाकडे जाईल. हे विलमध्ये आम्ही उल्लेख करायला लावतो आणि ते मुलांना दाखवतो. त्याच्यामध्ये शेवटची कंडिशन आम्ही टाकतो, तुम्ही जर माझ्याशी नीट वागलात तर हे will valid राहील, नाही तर मी विल कधी चेंज करू शकतो.
खूप
तर त्यानिमित्ताने सुद्धा मुलं प्रॉपर्टी असेल तर व्यवस्थित राहू शकतात. हा दुसरा भाग आहे. दुसरा महत्त्वाचा भाग की महिलेची प्रॉपर्टी आणि पुरुषाची प्रॉपर्टी ही त्यांचे त्यांचे कसं काय विल्हेवाट लावायची त्यांचे ठरवतात, कारण लिव्ह इनमध्ये ह्या कुठलाही अधिकार एकमेकाला नसतात. पण लग्न झालं की अधिकार येतात. दुसरी गोष्ट असं बघितलं की काही लोक नवरा बायको दोघंही नोकरी करणार आहेत, दोघांची पेन्शन आहे आणि जर एखादा जोडीदार गेला आणि यांनी जर लग्न केलं तर पेन्शन बंद होते आणि त्यामुळे सुद्धा लोक काही लिव्ह इनमध्ये राहतात.
मराठी.
तर असे बरेचसे त्याला छोटे छोटे कंगोरे आहेत, हे सगळे आम्ही बघतो आणि त्या पद्धतीने मग पुढे जातो.
बरोबर. बरेचसे. नक्कीच. सर तुम्ही आत्ताच म्हणाले की तुम्ही एक नवीन काहीतरी उपक्रम करतायत मैत्री नावाने, काय थोडक्यात जरा सांगाल?
आम्ही एक मैत्री क्लब ह्याच्यासाठी स्थापन केला की माझ्याकडे काउन्सिलिंगला एक बाई आल्या होत्या, तर त्या नुकत्याच रिटायर झाल्या होत्या आणि त्यांच्या आणि नवऱ्यामध्ये 12 वर्षाचं अंतर होतं आणि पूर्वीच्या काळी 5-6 घरात मुलं असल्यामुळे जो मिळेल त्याला उजवायचं आणि एकदा लग्न करून टाकायचं. झालं की त्यांना सांगायचं की ह्याच्यापुढे जर मुलीला घरी यायचं असेल तर खांद्यावर, म्हणजे थोडक्यात त्याशिवाय तुम्हाला अलाउड नाही.
हो, बरोबर. बरोबर.
अशा वेळेला तुम्हाला ते संसार त्यांना करायलाच लागायचा.
आता 12 वर्षाचं अंतर असल्यामुळे 12 वर्षापूर्वी नवरा रिटायर झाला. तर 12 वर्ष शाळेत शिक्षिका होती, ती रिटायर झाली आणि मुलं वेगळी राहायला लागली होती. आणि जेव्हा ती घरात राहायला लागली तेव्हा कळलं की इतक्या घाणेरड्या माणसाबरोबर आपण संसार कसा काय केला.
हो.
इतकी फ्रस्ट्रेट झाली ती, आमच्याकडे आली, तिने सगळं सांगितलं. मी त्याला म्हटलं की बाई, ह्या काळात तुला वेगळं काही करता येणार नाही, डिवोर्स घेऊन तू काय करणार आहेस 60व्या वर्षी वगैरे, तर आहे तिथे ॲडजस्ट कर, पण तुला जी काही गोष्ट तुझ्या अर्धवट राहिल्या आहेत, तुला काही बाबा गाण्याची आवड आहे, तुला फिरायची आवड आहे, तुझ्याकडे पेन्शन आहे सगळं, तर त्या ह्याच्यात तू ग्रुपमधनं येऊन तू एन्जॉय कर, बाकी तू हा विचार करू नको, तो उपयोगाचाच नाही आहे.
बरोबर.
आणि मग हे केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अशी जी जोडपी आहेत यांनी आपलं आयुष्य कसं काढायचं. सिंगल्सला तर आपण करू शकतो की एखादा जोडी, पण जी ॲक्च्युली नवरा बायको आहेत त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहेत, या लोकांनी काय करायचं.
बरोबर. जगतायत.
मग त्याच्यातनं आम्ही मैत्री क्लब चालू केला आणि मैत्री क्लबमध्ये दर 15 दिवसांनी आम्ही गेट टुगेदर घेतो, दर 2 महिन्यांनी आम्ही एक सहल काढतो, त्याच्यानंतर बरेच गाण्याचे कार्यक्रम, बरेच काय काय करतो की कुठंतरी त्यांना एकत्र आणायचं आणि त्यांना त्यांच्या फील्डमध्ये त्यांना आनंद घेता येईल.
खूप छान.
असा एक उपक्रम.
खूप हा तुमचे आधीचा पण उपक्रम खूपच छान येतो आणि आता नवीन उपक्रम तर अजूनच सुंदर आहे.
खूपच आहे.
आमच्या टीमतर्फे तुमच्या या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. सर, आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमात आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
आमचा आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला याबद्दल आम्हाला नक्की कळवा आणि आमचे असेच काही व्हिडिओ बघण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला फेसबुकला नक्की लाईक करा. धन्यवाद.